क्रीडा व युवक संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर आयोजित आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट field archery असोसिएशनच्या सहकार्यानं मोडनिंबे येथील संजीवन विद्यालयात जिल्हास्तरीय शालेय field archery स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी या जिल्हास्तरीय field archery स्पर्धेसाठी आलेल्या धनुर्धरांचं field archery असोसिएशनचे सचिव, राष्ट्रीय प्रशिक्षक प्राध्यापक रमेश शिरसट यांनी स्वागत करत field archery स्पर्धेबाबत माहिती दिली. या स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच बाबूराव सुर्वे, भेंडचे माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी, भाजपा भारतीय किसान मोर्चाचे सदस्य नितीन गडदरे, श्री दत्त संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे, मुख्याध्यापक अमोल सरडे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी संजीव शिंदे, सोसायटी सदस्य विलास गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य उदय जाधव, शीतल महाडिक, कराटे प्रशिक्षक उमेश शिंदे उपस्थित होते. 14, 17, 19 वर्ष वयोगटातील इंडियन रिकर्व व कंपाऊंड या प्रकारात ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत जिल्हाभरातील 69 धनुर्धरांनी सहभाग नोंदवला होता. यामधील 42 धनुर्धरांची पुणे विभागीय शालेय field archery स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा पार पाडण्यासाठी धनुर्विद्या प्रशिक्षक, संजीवन विद्यालयातील शिक्षक, पालक यांचे सहकार्य लाभले.